नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला chukapalakची मस्त अशी gargatta भाजी सोप्या पद्धतीने करून दाखवते. तशी मी चुका आणि Palak नीट करून घेतले. तर साहित्य कुठले लागणार, शेंगदाणे लागणार आहेत, हरभरा डाळ आणि टोमॅटो लागणार आहे. तर आता आपण हे चिरून घेऊया भाजी. तर भाजी दोन्ही मी चिरून घेतले. आता एका पाटीत ओतूया, त्यात आपण शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ घालूया आणि टोमॅटो घालूया आणि पाणी ओतून आपण हे धुवून घेऊया. तर हे मी धुवून घेते. आता कुकरमध्ये घालूया किंवा भांड्यात घालून कुकरमध्ये ठेवलं तरी पण चालते. तर कुकरमध्ये घातले. आता ह्यात आपण गरम पाणी ओतूया, म्हणजे हरभरा डाळ चांगली शिजते. आता झाकण लावून गॅस चालू करून आपण गॅसवरती ठेवूया कुकर. 5-6 शिट्ट्या करून घेऊया. थोडा बारीक गॅस करून पण ठेवायचा, म्हणजे हरभरा डाळ चांगली शिजते. तर शिट्ट्या झालेत, थंड झाल्यानंतर मी कुकरचं टोपण काढले. आता आपण एका पाट्यामध्ये चाळणी ओतूया पुरणाची, त्यात ते भाजी ओतूया. थोडंसं पाणी कुकरमध्ये घालून त्याच्यात ओतूया. टोमॅटो बाजूला काढून ठेवूया, त्याची साल काढून टाकूया. आता हे पाणी खाली राहिल्याने चाळणीत नुसती भाजी राहिली. हाताने किंवा तुम्ही पेल्याने करू शकता. त्याच्यामुळे डाळ चांगली ओबडधोबड आणि शेंगदाणे पण ओबडधोबड होतेत. त्यामुळे दाताखाली खाताना छान लागते भाजी. ते सगळं आपण पाटीत घालूया. नंतर एका भांड्यामध्ये सगळं ओतूया. तर भांड्यामध्ये सगळं ओतले. आपली आता भाजी तयार आहे. आता फोडणीसाठी टाकूया. तर गॅस चालू करून मी त्यावर पातेलं ठेवले, त्यात तेल ओतले. तेल गरम झाले की मोहरी जिरे टाकूया. नंतर त्यात आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याची पेस्ट टाकूया. लाल तिखट काळा तिखट टोमॅटो टाकूया. शेंगाचं कूट टाकूया आणि हलवून घेऊया. नंतर हळद टाकूया. परत चांगलं हलवून घ्यायचं, चांगला एकजीव झाला पाहिजे टोमॅटो त्यात आणि तेल सुटलं पाहिजे. नंतर चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकते. नंतर ते आपण भाजी सगळी त्यात घालूया आणि हलवून घेऊया. तर मोठा गॅस करायचा. नंतर उकळी आली की बारीक गॅसवर थोडा वेळ शिजायला ठेवायचं. तर उकळी यायला लागली, नंतर बारीक गॅस करून थोडासा आपण शिजायला ठेवूया. तर chukapalakची भाजी आंबूस अशी खायला छान लागते. तर मी गॅस बंद केले. तर chukapalakची मस्त अशी आंबूस भाजी तयार झाली. तर भातावर, चपातीवर किंवा तुम्ही भाकरीवर खाऊ शकता. करायला सोपी पद्धत आणि खायला एकदम टेस्टी लागते. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.